अर्धनग्नावस्थेत पलंगावरती पडलेल्या संयुक्ताचा तीळपापड झालेला होता. डोळ्यातून अश्रूंची संततधार लागलेली होती. ऊर धपापत होता आणि चेहरा लालबुंद झालेला होता. तिच्या हाताच्या मुठी गच्च आवळलेल्या होत्या. डोक्यात विचारांची गर्दी गर्दी उडाली होती. तिला काहीही सुधरत नव्हते. हॉटेलची रूमभोवती गरगर फिरते आहे की काय असे वाटत होते. संताप संताप आणि शरम दोहोच्या कात्रीत तिच्या डोक्याचा पार भुगा व्हायचा बाकी होता. आणि तिच्या कानात धीरजचे शेवटचे शब्द अजूनही तप्त लाव्ह्यासारखे भासत होते. तुझ्या नवऱ्यापाशी राहिली नाहीस तू. माझ्याकडे काय राहणार? माझं काम झालं हां. मी चालतो पण. जाता जाता एक ऐक. तुझ्यात आणि वेश्येत काडीचाही फरक नाही. किंबहुना वेश्या अन्य कोणाशी नाही तर निदान टीसभर पोटाशी तरी प्रामाणिक असते. तुझ्यात तोही प्रामाणिकपणा नाही. कीव येते मला तुझी आणि तुझ्या नवऱ्याची. अवाक होऊन संयुक्ता फक्त ऐकत राहिली. इतकी की उठायचे, वस्त्रप्रावरण सांभाळायचेही भान तिला राहिले नाही. काय बोलतोय हा माणूस? ज्याच्यावर विश्वास ठेवून गेले 3 महिने मी वेळ मिळेल तेव्हा हॉटेलच्या रूमवरती याला भेटत राहिले, त्याने असा वार करावा? विवाहोपरांत पहिल्या काही महिन्यातच संयुक्ताला नवरा सेक्सच्या वेळी टंगळमंगळ करतो, रात्र होऊ लागली की मूड ऑफ होईल असे बोलतो, लागेल असे बोलतो हे लक्षात आलेले होते. प्रथम प्रथम तिला वाटे की हे स्वभावातील कंगोरे आहेत, धार आहे. सगळ्याच नवऱ्या बायकोत पहिली काही वर्षे अशीच सतत भांडणे होत असतील. मे बी नवऱ्याच्या आपल्याकडून दिसण्याच्या संदर्भात जास्त अपेक्षा आहेत. कदाचित आकर्षक दिसण्यात आपणच कमी पडतो. सायन्स साईडला गेलेल्या मुली तशा मेकअप आणि नटणं मुरडणं यामध्ये मंद असतात. आपणही शिकू, आपणही त्याचे मन जिंकून घेऊ, आपणही सुंदर दिसू, आकर्षक दिसू. पण दिवस जाऊ लागले तरी संध्याकाळपासूनची लागट बोलणी, खुसपटे काढणे कमी होईना. तिने कितीही काळजी घेऊ देत, संध्याकाळ पडू लागली की काहीतरी बिनसतच असे. क्वचित जर संध्याकाळ बरी गेली तरी प्रत्यक्ष सेक्स करतेवेळी तिलाच काही जमत नाही असे आरोप होत असत. एकंदर थंडपणा, गिळगिळीत स्पर्श आणि फ्लॅसिडनेसचा कंटाळा येऊ लागला तिला. तिला वेळ लागला खरा, पण एक कळून चुकले की नवऱ्याला काहीतरी समस्या आहे. बरं, डॉक्टरकडे जा असे सुचवले तर तो भडकायचा. आधीच डोक्याने तिरसट म्हणून ती काही बोलत नसे. हळूहळू वर्षे सपक चालली होती. नंतर एकदा धीरज तिच्या आयुष्यात आला. 2 वर्षांपूर्वी ऑफिसच्या एका पार्टीत तिच्या एका सहकारी स्त्रीने त्याच्याशी ओळख करून दिली आणि मग ईमेल्स, फोन्स, कामानिमित्त भेट ह्यातून आकर्षणात रूपांतर कधी झाले कळलेच नाही. धीरज अविवाहित होता. तिच्यापेक्षा खूप वेगळ्या स्वभावाचा होता. खरं तर ती जितकी सरळ होती तितकाच तो रुथलेस, व्यवहारी आणि श्रूड होता.
पण अपोझिट्स अट्रॅक्ट्स असे म्हणा की अन्य काही पर्याय तेव्हा उपलब्ध नव्हता म्हणा. संयुक्ताला त्याच्याविषयी आकर्षण आणि विश्वास वाटू लागला होता. हळूहळू त्यांची ईमेल्सची, फोन्सची देवाणघेवाण वाढत गेली. गेले 3 महिने तर दोघे या हॉटेलमध्ये एका रूममध्ये भेटू लागले होते. यात संयुक्ताला चुकीचे वाटत नव्हते. तिला स्वतःच्या शरीराचा सुखासाठी होणारा आकांत माहीत होता आणि मग जर ती स्वतःच्या गरजांशी प्रामाणिक राहिली तर त्यात चूकच काय होते? तिच्या नवऱ्याने एक प्रकारे तिला फसवले होते, नाही का? 3 महिने तर काही इश्यू नव्हता. ती आणि धीरज रूमवरती भेटत आणि काही घडलेच नाही असे दाखवत आपापल्या मार्गाने निघून जात. ते पुन्हा भेटण्याची उर्मी मनात बाळगूनच ती तृप्त होती. तिच्या बेसिक गरजा पूर्ण होत होत्या, बिनबोभाट. हे तिने तिच्या एका, फक्त एका मैत्रिणीबरोबर, बेलाबरोबर शेअर केलेले होते. फक्त हे जाणून घ्यायला की यात काही चुकी आहे का? तिला गुन्हेगारीची भावना जी काही थोडीबहुत वाटत होती तीसुद्धा बेलाशी बोलल्यानंतर दूर झाली होती. एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला परिपूर्णतेने जाणून घेऊ शकते असा आनंददायक अनुभव घेऊनच. त्यामुळे थोडीही सल न बाळगता ती या अफेअरला निर्ढावली होती. आज ती नेहमीप्रमाणे रूमवर आलेली होती. नेहमीप्रमाणेच तर सर्व काही घडत होते. नेहमीप्रमाणे नाही, आज धीरजने तिला खेळ म्हणून, फोरप्ले म्हणून तिने त्याच्याकडे शरीरसुखाची याचना करावी असे सुचवले होते, जे तिने आनंदाने केले. त्याने सांगितल्याप्रमाणे एक एक वस्त्र उतरवीत गेली आणि याचना करत. आता तिची अपेक्षा होती की पुढे नेहमीप्रमाणे, पण झाले भलतेच. तिच्या ह्या अर्धनग्न स्थितीत याचना करतेवेळी धीरजने डोळे एकदम थंड आणि क्रूर झाले व तो म्हणाला, वाह, छान दिसतेस तू अशी याचना करतानाच. पण तुला खरं सांगू, कंटाळा आला आता तुझा. तुझ्या नवऱ्यापाशी राहिली नाहीस तू, माझ्याकडे काय राहणार? माझं काम झालं हां, मी चालतो. पण जाता जाता एक ऐक, तुझ्यात आणि वैश्येत काडीचाही फरक नाही. किंबहुना वैश्या अन्य कोणाशी नाही तर निदान टीसभर पोटाशी तरी प्रामाणिक असते. तुझ्यात तोही प्रामाणिकपणा नाही. कीव येते मला तुझी आणि तुझ्या नवऱ्याची. हे ऐकताच संयुक्तावर छप्पर कोसळल्यासारखे झाले. अंगावर कशीबशी चादर ओढून घेत ती म्हणाली, काय बोलतोयस तू हे? आणि यावरती तो उत्तरला, होय, पुरुषच आहे मी आणि आमच्यातही कॉम्रेडशिप, सॉलिडॅरिटी म्हणून काही गोष्ट असते. हे नशीब समज की तुझे अशा अवस्थेतले फोटो त्याला पाठवले नाहीत. दार आपटून निघून गेला खरा तो, पण सुन्न संतापाने लालेलाल झालेली, शरमेने काळवंडलेली संयुक्ता कशी जाणार होती निघून? कशी स्वतःला सावरणार होती? कोणती थेरपिस्ट तिला सावरू शकणार होती? बेला पुरेशी नव्हती. आयुष्यभराचा चटका होता हा.